मूकनायकच्या दर्शकांनो, स्वाती जमदाडेचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात एक विशेष बातमी. परभणी येथील समाजकंटकांनी जातीय द्वेष भावनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची तोडफोड केल्यामुळे तोडफोड करणारा कुप्रवृत्तीचा व्यक्ती म्हणजे सोपान दत्तराव पवार यांच्यासह इतर समाजकंटकांना तात्काळ अटक करून कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी आज Digras येथील आंबेडकरी अनुयायांनी Digrasचे नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविले आहे. अशा नराधमांना जर मोकाट सोडले तर असाच प्रकार प्रत्येक ठिकाणी घडू शकते आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण होऊन देशाचे वातावरण खराब होऊ शकते. यासाठी अशा लोकांना माफी न देता कठोर शिक्षा करण्यात यावी किंवा फाशीची शिक्षा देऊन अशा लोकांना धडा शिकवावा, यामुळे भविष्यात असा प्रकार घडणार नाही असे सुद्धा मत व्यक्त निवेदनकर्त्यांनी यावेळी मांडले आहे. Digras तालुक्यातील ॲडव्होकेट रवी तुपसुंदरे, कैलास जाधव, रुचिक कांबळे, धर्मराज गायकवाड, डॉक्टर वाल्मिक इंगोले, गणेश रोकडे, सनत तुपसुंदरे, डॉक्टर कपिल इंगोले, अमोल कानिंदे, दिनेश खाडे, नंदकुमार शेळके, भारत खंडारे, सुनील खंडारे, यश खंडारे, पुरुषोत्तम कुडवे, सचिन कांबळे, मुकुंद महल्ले, कपिल इंगोले, मंगल चक्रे, केवल चिंते, आकाश मुनेश्वर, राजू जाधव, ॲडव्होकेट प्रदीप बर्डे, रवींद्र खिराडे, नितीन मनवर, निलेश जाधव, अनिल डोंगरे, अशोक जाधव, जितेश बुरकुंडे, पुंडलिकराव इंगोले, अजित महेंद्रे, प्रशांत कांबळे, नंदू गुजर, गजानन सोनोने, अमोल बाराटे, गौतम भोवते, राजकुमार साळवे, रमेश वहिले सह असंख्य समाज बांधव उपस्थित होते.
आपल्या राज्यात परभणी येथे परवाला घडलेली जी घटना आहे, काही समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेजवळचं जे संविधानाची प्रतिकृती आहे त्याची तोडफोड केली आणि जातीय तणाव परभणीसह संपूर्ण राज्यात जो पसरवला त्याच्या निषेधार्थ आणि त्या समाजकंटकावर कठोर कारवाई करावी या प्रकारचे शासनाला आम्ही मान्य तहसीलदारमार्फत निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत. आपल्या देशामध्ये धर्मग्रंथावर काही विषमतेचं बीज पेरलेल्या मानसिक अवस्थेतून जे वर्षानुवर्षा जातीय तणाव सुरू आहे तो आजही सुरू आहे. संपूर्ण देशाला एकसंघ करून पूर्ण शासन चालवण्यास समर्थ झालेली आपली संविधान जी मास्टर माइंड आहे त्यांना तात्काळ अटक करून शासन करावं अशी आमची निवेदनाद्वारे मागणी आहे. आणि जे काही परभणी शहरामध्ये काही थोड्याफार लोकांनी जे तोडफोड केलेली आहे निषेधार्थ, परंतु सर्व सर्व समाजातले पुरुष मंडळींना जे कोबिंग ऑपरेशन सुरू आहे ते शासनाने थांबवावं अशी आमची विनंती आहे. आणि जे खरोखरच गुन्हेगार आहे त्यांना पकडून त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.
दुसरी एक महत्त्वाची बातमी म्हणजे Digras तालुक्यातील झिरपूरवाडी या गावातील समाज बांधवांनी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांचा पुतळा अनावरण करण्याचे ठरविले आहे. त्या अनुषंगाने गावातील अनेक मंडळी राजस्थान येथील जयपूर या ठिकाणी पुतळा आणण्यासाठी निघाले आहे. या समाज बांधवांच्या कार्याला भाऊक Digras तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार पुरुषोत्तम कुडवे आणि ज्येष्ठ मार्गदर्शक भीमराव खारोडे यांनी या बांधवांचा सत्कार करून पुढील वाटचालीला रचना केली आहे. तर चला पाहूयात या क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या सन्मानार्थ निघालेल्या अनुयायांच्या माध्यमातून.
त्यांना या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भावपूर्ण अंजली वाहतो.
आम्ही जवळपास अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदच्या माध्यमातून जवळपास 20
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel, सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.